नमस्कार, ज्योती रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी अगदी कमी तेलकट, अगदी सुटसुटीत, रसरशीत अशी मऊसूत झटपट होणारी पत्तागोबीची डाळ भाजी बघणार आहोत. ही पत्तागोबीची डाळ भाजी चपातीबरोबर अतिशय अप्रतिम लागते, अगदी झटपट होते आणि कमी तेलकट अशी मी साध्या सोप्या पद्धतीनं ही भाजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेली आहे पत्तागोबी आणि त्याचबरोबर मी इथं चणाची डाळ घेतलेली आहे. तर ही चण्याची डाळ मी आता इथं रात्रभर भिजत घातली होती आणि ती भिजून तयार आहे. तर पत्तागोबी घेताना अगदी हाताला कडक लागेल असा पत्तागोबी निवडायचा, म्हणजे तो पत्तागोबी फ्रेश असतो. तर याची वरची जी सालं आहे ती आता मी काढून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला भाजीसाठी थोडंसं लसण पाकळ्या, एक कांदा आणि कोथिंबीर लागणार आहे. तर अर्धा पत्तागोबीची भाजी मी इथं करणार आहे. अर्धा किलोचा अंदाजे हा पूर्ण पत्तागोबी आहे. तर पत्तागोबी आतून आणि बाहेरून अगदी फ्रेश असा आहे. पत्तागोबी कट करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्तागोबी आपण जेव्हा कट करतो तेव्हा ते उभ्या स्लायसेसमध्ये कट करायचा, यामुळं भाजी आपली खूप आकर्षक दिसते. पत्तागोबी आपण जेव्हा पातळ स्लायसेसमध्ये उभ्या लाईनमध्ये कट करतो तेव्हा तो अगदी लांब लांब असा कट होतो आणि आकर्षकसुद्धा दिसतो. पत्तागोबीची भाजी खूप लवकर सॉफ्ट होते, त्यामुळं असे लांब स्लायसेसमध्ये पत्तागोबी खिसला की भाजी आपली अगदी दिसायला मस्त दिसते. तर याच पद्धतीनं आता मी सगळा जो पत्तागोबी इथं अर्धा घेतलेला आहे तो कट करून घेते. तर पूर्ण पत्तागोबी मी इथं कट करून घेतला आणि या पद्धतीनं तो तयार झालेला आहे. आता हा थोडासा साईडला करून आता मी भाजीसाठी लागणारं दुसरं साहित्य म्हणजे कांदा कट करून घेते आणि जो आपण लसण पाकळ्या इथं घेतलेल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला एकदम जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहेत जिरं घालून. तर हा कांदा मी आता पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेते. यानंतर आता कढईमध्ये आपल्याला अगदी कमी तेल घालायचं आहे, कारण पत्तागोबीच्या भाजीला खूप जास्त तेल घातलं तर भाजी एकदम तेलकट होते. तर नॉर्मल जसं आपण भाजी करतो त्याच पद्धतीनं मी इथं तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, मोहरी घातल्यानंतर अर्धा चम्मच जिरे आणि कट केलेला कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा तेलावर परतला की यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे लसण. लसण आणि जिरं मी अगदी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त आपल्याला इथं बारीक असं वाटून घ्यायचं नाही. तर जाडसर लसणाची पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर आपण जे नॉर्मल मसाले वापरतो पत्तागोबीच्या भाजीला तेच यामध्ये घातलेले आहे. हळद पावडर, आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं धणा पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये जो आपण पत्तागोबी साईडला चिरून ठेवला होता तो ॲड करून घ्यायचा. पत्तागोबी पूर्ण इथं मी अगोदरच धुवून घेतलेला होता, त्यामुळे याला अजिबात पुन्हा धुण्याची गरजच नाही. तर पूर्ण पत्ताकोबी यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि व्यवस्थित याला मसाले लागतील असा मिक्स करून घ्यायचा. पत्ताकोबी मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये डाळ घालणार आहोत. तर डाळ मी हळद आणि मीठ घालून पहिलेच वाफवून घेतलेली आहे, त्यामुळं थोडीशी डाळ आपल्याला यामध्ये घातल्यानंतर वाफ काढून घ्यायची आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आता चवीपुरतं मीठ ॲड केल्यानंतर जी मी तुम्हाला डाळ म्हटलं होतं, मी अगदी कमी हळद आणि मीठ घालून ही डाळ अगदी थोडीशी वाफवून घेतलेली आहे. राहिलेली आपली जी थोडीशी डाळ आहे ती आपल्या भाजीसोबत छान वाफल्या जाईल. तर चण्याची डाळ थोडी हार्ड असते म्हणून मी इथं पहिले थोडीशी वाफवून घेतली, नाहीतर आपल्याला पाणी ॲड करावं लागतं आणि पाणी ॲड केलं की पत्तागोबीची भाजी खूप सॉफ्ट होते, म्हणून मी थोडीशी अगोदरच वाफवून घेतली. त्यानंतर आता पत्तागोबीची भाजी जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर न करता ही भाजी फक्त वाफेवर होऊ द्यायची आणि मध्ये मध्ये ही भाजी आपल्याला चेक करत राहायची, कारण तळाशी लागण्याची भीती असते, त्यामुळं थोडंसं मिक्स करत जायचं. पुन्हा दोन मिनटं वाफ काढायची आणि वाफ काढल्यानंतर छान यावर हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून याला वाफ काढून घ्यायची. दोन दोन मिनटाच्या वाफेनंतर ही भाजी मस्त अशी आपली तयार होते. भाजी तयार झाल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचं कूट घालायचं किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादा इन्ग्रेडियंट्स जास्त पण घालू शकता. पण भाजी अशी मस्त रसरशीत अगदी साध्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मस्त अशी भाजी आपली इथं तयार झालेली आहे. आता हिला दोन मिनटं वाफ काढून आपण ही साईडला गॅस बंद करून ठेवून देऊ. मस्त रसरशीत अशी आपली भाजी इथं तयार झालेली आहे आणि पूर्ण जी भाजी आहे ती या पद्धतीनं आता वाफवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त अशी आपली भाजी इथं चपातीबरोबर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर मी आता तिला एखाद्या प्लेटमध्ये चपातीबरोबर एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर छान अगदी टेक्स्चरही बघा तुम्ही, कुठंही तेलकट नाही, पाणी सुटलेलं नाही, अशी मस्त चमचमीत बघता क्षणी खावीशी वाटणारी आपली भाजी इथं तयार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच असलेली बेल आयकॉनही क्लिक करायला अजिबात विसरू नका. यामुळे आपले कुठलेही व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला बघायला मिळेल व त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.